नमस्कार Budhavale किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय बेसनचे लाडू. तर सर्वप्रथम कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये मी तूप ॲड करून घेते. जसं भाजेल असं आपण त्याच्यामध्ये तूप ॲड करून घेऊया आणि याच्यामध्ये मी बेसन आपण टाकून घेऊया. मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. आणि याला आपण चांगलं भाजून घेऊया. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. मंद गॅसवर आपण चांगलं बेसन भाजून घ्यायचं आणि याला जसं लागेल असं आपण त्याच्यामध्ये तूप ॲड करत जाऊया. आपलं बेसन खमंग असं भाजलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये लागेल असं बेसन नामध्ये तूप ॲड करत जाते. फक्त आपला गॅस आहे तो मोठा करायचा नाही, नाहीतर बेसन करपलं जाईल. याच्यासाठी गॅस कमीच ठेवायचा. सारखं हलवत राहायचं, बेसन खाली नाही लागलं पाहिजे आपल्याला. आपण त्याच्यामध्ये थोडा अजून तूप ॲड करू. चला ते खमंग असा वास येईपर्यंत चांगला आपण भाजून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपलं बेसन चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. तर मी सर्वप्रथम काढून घेते आणि थंड करून घेऊया आपण. हे गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता कसं झाले मिश्रण आपले एक दिवस पूर्ण. तर आपण हे मिश्रण परातीमध्ये काढून घेऊया आपण. मी मिश्रण परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे सर्वप्रथम आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करूया. आधी आपण हे थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड करते. त्याच्यामध्ये बसेल एवढी आपण पिठी साखर ॲड करत जायचं. त्याचप्रमाणे मी वेलची पावडर जी घेतलेली आहे ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याच्या मी लाडू बांधून घेते. कसे झालेत मला नक्की सांगा तुम्ही. अशा प्रकारे मी लाडू करून घेते. मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. अशा प्रकारे मी सर्व लाडू करून घेते. आता आपले बेसनचे लाडू अर्धा किलोचे मी बनवलेले आहेत. कसे झालेत मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.